सिद्धेश दादांनी या ठिकाणी बक्षीस देखील वाढवत चालली आहे. याच सुवर्ण संधीचा आपण फायदा घ्यायचा आहे, कारण हे बक्षीस या सर्व गरीब शेतकऱ्यांसाठी लावलं जात आहे. ज्या शेतकऱ्यांचा पोशिंदा ज्याला आपण म्हणतो, ज्या शेतकऱ्यांकडे त्यांचं बारीक लक्ष असतं, ते सिद्धेश दादा ब्रीथ युवा नेतृत्व करणारे सिद्धेश दादा ब्रीथ आज स्वतः या शेतामध्ये उभे आहेत. जशा जशा जोड्यांचं टायमिंग वाढत चाललंय तसा तसा पैशाचा पाऊस पडत चाललाय. वरुण राजाने देखील या ठिकाणी आगमन झालंय. जोरा जोराने वरुण राजा देखील याकडे पडायला लागलेला आहे. हे जोडी सुटले आकाश कदम नाही. आकाश कदम वेगाने येऊ लागले. वाढव वेग, वाढव वेग. आली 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 आली. ओ हो हो हो.